आणि याला ओबीसी मराठा नावच देऊ नका. ओबीसी मराठीच्या अंगावर कवाच येत नाही, मराठा ओबीसी अंगावर जात. हे नाटक कंपनी थोडी, या भुजबळांनी लावलेली नाटक कंपनी थोडी. ते ते भांडण खेळायसाठी, ते आरक्षणासाठी नाही, ते ओबीसी साठी लढायचं म्हणून नाही येत काही नाही. ओबीसी साठी लढायचं असलं तर तिकडं पंढरपूरला, तिकडं आंदोलन. हे ओबीसी साठी लढत नाहीत, हे कायसाठीच नाही, ते हे फक्त भांडण खेळायसाठी. बघा ना मराठ्यावर अन्याय किती वेळेस आले ते, आहेत ना मीडिया साक्षीला, मीडिया साक्षीला आहे का नाही खरं बोला शिका. तीन वेळेस आले ते अंतरवाली रॅली काढायला आमच्या उरावर. बोललं का कोणी त्यांना काही? महाराष्ट्रातले पुरोगामी विचार करणारे जेवढे काय तज्ञ महातज्ञ, आम्ही जातीवाद करतो म्हणते मराठी जे म्हणते ना, आमचा रस्ताच बंद केला. हे जर आम्ही केलं असतं तुम्ही आम्हाला काय म्हणले असते माहितीये का? मराठीने वाळीत टाकलं, गरीब गरीब बारकाल्या जातीला मराठीने वाळीत टाकलं, आमचा रस्तेच बदलिले बरं का. देवेंद्र फडणवीस साहेब, शिंदे साहेब, महान योग गुरु तज्ञ chhagan bhujbal, आयुर्वेदाचार्य तो chhagan bhujbal. ऐक आता, हे जर आम्ही केलं असतं ना, म्हणलं असतं ते चष्मा नाकाच्या खाली आलेले आहे, असा थाय थायट केला असता जसं नाचे आहे. माझ्या ओबीसीला त्रास, माझ्या बघ आता हेच जर आम्ही केलं असतं तर आम्हाला म्हणले असते आमच्या गोरगरीब जातीला पूर्वीसारखं जाळी वाळीत टाकलं, वाळीत आमच्या लोकांना गावातून जाऊन द्यायना. किती मोठा अन्याय आहे मराठ्यावर. आता आमचा रस्ता बंद केला जायचा आहे, आम्हाला इकडून पाटावून जा म्हणते, पाटावून येड्या बाबळीतून, आणि गाव लेवलवर ओबीसी मराठा वाद नाही. हे नाटक कंपनी दोन दोन जागेवर बसली आणि ही सगळ्यांनी बसलेली. देवेंद्र फडणवीसचं बळ आहे, त्यांना मणिपूर करायचं आणि ते गाव डोळ्यावर आणायचं, ते गाव दुश्मन करायचं विनाकारण. काही जण करून बी घेतात, लय लिहून देतात भारी, असं बोल तसं बोल तसं बोल, चष्मा आणि ते खूप लय चाप चतुर झालाय सध्या ते. हम्म स्वतःच सावरायचा कळा ना चतुर झाला होय.
ते असं आहे ना की कोण काय बोलेल, कोण काय, त्याला काय आता आपण उत्तर देणार? मी त्यांना नाही काही उत्तर देऊ शकत ना. कोणा काही आरोप करतात ते जरांगे पण प्रत्येक कोणा कोणा आरोप करतात. मागे म्हणजे की विरोधी पक्षाचे नेते मिटिंगला का नाही गेले, त्यांना रोग भरला का? आता आता सिनियर नेत्यांच्या बाबतीत रोग भरला का बोलणं कसं काय? हे असं काही बोलतात, त्याच्यात मी काय कोणाला काही कॉमेंट करू इच्छित नाही.